नमस्कार सार्वमंथन न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत पाहूयात त्याची सविस्तर बातमी राहुरी छत्रपतींच्या पितळ्याच्या विटंबना प्रकरणी मुस्लिम समाजाला कोणी टार्गेट करण्याचा प्रयत्न करू नये वंचित बहुजन आघाडी कायम मुस्लिम समाजाच्या बरोबर आहे तर विटंबना प्रकरणात मुस्लिम दलित किंवा मागासवर्गीय असतात तर त्यांच्या घरावर बुलढोजर फिरले असते असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे महासचिव अनिल जाधव आणि तालुका अध्यक्ष संतोष चोळके यांनी पत्रकार परिषदेत केला आहे यावेळी अनिल जाधव संतोष चोळके बाबासाहेब साठे इम्रान सय्यद नामदेव पवार अनिता जगधाने ज्योती गायकवाड चैतन्य आल्हाड भाऊसाहेब खरुसे अनंत जाधव किशोर गोलवड दीपक बरडे आकाश गोलवड इम्रान पठान नंदकुमार शिंदे आदी उपस्थित होते सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र राहुरी अहिल्यानगर आज राहुरी शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी व समविचारी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद घेत आहोत या ठिकाणी आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांचे नातू श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांची क्रांतीवीर यशवंत नाईक सन्मान परिषद संगमनेर तालुक्यातील आंबोरे गावात होत आहे आणि या परिषदेला आदिवासी समाज असेल दलित समाज असेल बहुजन समाज असेल या सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने यावं याची माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद मुख्यत्वे आयोजित केलेली आहे आणि या पत्रात त्यामध्ये श्रीदेव बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या पक्षासोबत एकलव्य आदिवासी आघाडी ही एक विंग आदिवासींची स्थापन करून मला एक जबाबदारी दिलेली आहे की आदिवासी समाजाचे जे काही क्रांतिकारक होऊन गेलेले असतील जे काही नेते होऊन गेलेले असतील यांचा इतिहासकारांनी या ठिकाणी त्यांना वंचित ठेवलेला आहे त्यांचा इतिहास लपवण्यात आलेला आहे त्यांचा इतिहास दाबण्यात आलेला आहे तर तो इतिहास जगासमोर आणला पाहिजे त्यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे क्रांतीवीर भागोजी नाईक यांचे यांचा मुलगा हा यशवंत नाईक यांचं इंग्रजांसोबत युद्ध झालं आंबोरे गावमध्ये आणि त्या ठिकाणी त्यांना वीर मरण आलं त्यांच्या स्मारकाचं उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रीदेव बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येत आहेत तसेच या शहरामध्ये ज्या काही रावरी शहरामध्ये शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि त्या विटंबनाच्या माध्यमातून काही या ठिकाणी जातीवादा जातीवादी संघटना असतील किंवा ज्यांनी बा छत्रपती शिवरायांच्या नावाचा महापुरुषांच्या नावाचा वापर करून सत्तेत आले अशा काही समाजकंटकांनी या ठिकाणी राहुरी तालुका तालुक्यामध्ये शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचं षडयंत्र केलं की काय असा आम्हाला या ठिकाणी संशय आहे कारण ज्यावेळेस या पुतळ्याची विटंबना करण्यात आली त्यावेळेस रस्त्यावर उठ उतरणाऱ्या ज्या काही संघटना होत्या त्या आता आम्हाला शांत झालेल्या तालुक्यात दिसत आहेत कारण या ठिकाणी ऐकू माहिती अशी आहे शहरामध्ये काही यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी डिटेक्ट झालेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी काही लोकांनी बंद पाळला होता शहर बंद करण्याचं नियोजन केलं होतं काही उपोषण करण्याचं नियोजन केलं होतं घंटानाथ आंदोलन करण्याचं नियोजन केलं होतं त्यांनी आंदोलन मागं घेतली आणि म्हणून या ठिकाणी खरे आरोपी या प्रकरणातले सापडले पाहिजेत असं आमचं वैयक्तिक मत आहे कारण या प्रकारामध्ये या घटनेमध्ये जर दलिताचा आदिवासीचा किंवा मुस्लिम बांधवाचा कोणता कार्यकर्ता सापडला असता तर आतापर्यंत त्याची शहरात धिंड काढली असती त्याच्या घरावरून बुलडोजर चालवला असा आणि म्हणून हे आरोपी पोलिसांनी डिटेक्ट करावेत आणि लवकर जाहीर करावेत अन्यथा सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे काही लोकशाही बचाव समन्वय समिती बनवलेली आहे तिची लवकरच या त्या दोन तीन दिवसामध्ये बैठक घेऊन आम्ही विराट मोर्चाच नियोजन करून या ठिकाणी या घटनेतील आरोपी हे कोणत्याही धर्मातले असो समाजातले असो ते पोलिसांनी या ठिकाणी डिटेक्ट करावे अशी विनंती करणार आहोत तसेच तिसरा जो काही मुद्दा आहे या पत्रकार परिषदेचा तो दोन दिवसापूर्वी भाजप प्रणित मोदी सरकारने या ठिकाणी वक बोर्डचा जो काही अधिनियम वक बोर्ड मध्ये काही बदल केले ती कायदा केला आणि ह्या वक बोर्डच्या कायदा करीत असताना त्यांनी संविधानाचा कलम सव्वीस याचे पायमल्ली केलेले कारण सव्वीस हे कलम सांगतं की प्रत ह्या देशातील प्रत्येक धर्माच्या माणसाला आपला धर्म प्रचार करण्याचा मुभा आहे आपले त्याच्यामध्ये जे काही धर्माच्या संस्थेला कोणी जमिनी दिल्या असतील कोणाला पैसा दिला असेल तर त्याचा मालकीचा हक्क त्याला आहे परंतु हा कायदा करून या ठिकाणी मुस्लिम बांधवांचा हक्क आर्थिक आणि त्यांच्या धार्मिक भावना दुखावून या सरकारने कलम सवीचं या ठिकाणी उल्लंघन केलेलं आहे आणि आम आमचं असं मत आहे की तुम्ही नुसत्या मुस्लिम वकबोर्डच्या जमिनी घेण्यापेक्षा त्यांची मालमत्ता घेण्यापेक्षा देशामध्ये या ठिकाणी इतर सुद्धा बोर्ड आहेत समजा ख्रिश्चन संस्था असेल इथं हिंदू समाजाच्या काही मंडळ असतील संस्था असतील फक्त आखेला जर काल मी माहिती घेतली तर वक्त बोडकर फक्त एक लाख चाळीस हजार आ, हेक्टर जमीन आहे त्यानंतर ख्रिश्चन मशिनरीकडे दोन लाख तेवीस हजार हेक्टर क्षेत्र आहे आणि फक्त बालाजी मंदिराकडे एकट्या बालाच्या बालाजी मंदिराकडे दोनशे हेक्टरपेक्षा दोन लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र आहे त्या ठिकाणी पाच हजार टन या मंदिरांमध्ये सोनं आहे आणि या ठिकाणी जर तुम्हाला खरोखरच देशाची सेवा करायची असेल तर मग सगळ्यांवरच या पद्धतीने तुम्ही कायदा केला पाहिजे आणि फक्त मुस्लिम बांधवांना टार्गेट करून मुस्लिम बांधवांना या ठिकाणी तुम्हाला कुठं धरता येत नाही ते बिचारे कष्ट करतात त्यांच्या जीवावर जगतात आणि ते तुमच्या पुढे हाजीहाजी करत नाही तुम्हाला नोकऱ्या मागत नाही तुम्हाला आरक्षण मागत नाही आणि त्याच्यामुळं हे लोक तुमच्या पुढे झुकत नाहीत याचा राग जर तुम्ही धरून या ठिकाणी त्या मुस्लिम बांधवांना त्रास देत असेल तर बाबासाहेबांचा नातू श बाळासाहेब आंबेडकर हे त्यांच्या सोबत ताकदीने या ठिकाणी उभे राहणार आहेत त्याच्यामुळं इथले जे काही मोदी असतील किंवा असे कोणते राजेशाही करणारे जे काही लोक आहेत त्यांची मानसिकता ही संविधान बदलून या ठिकाणी त्यांना राजेशाही आणायचं त्यांच्या डोक्यात जर असेल तर या ठिकाणी त्यांना मी सांगू इच्छितो की अजून बाबासाहेबांचं घराण्या इथं जिवंत आहे आणि बाबासाहेबांच्या घराण्यावर प्रेम करणारे या ठिकाणी बहुजन समाजातील सर्व कार्यकर्ते महान संघटना त्यांच्या पाठीमाग आहेत आता ठीक आहे त्यांना काही खरी गोष्ट माहीत नाही पण ज्यावेळेस त्यांना ही गोष्ट कळेल तर तुमची पळता होणार आहे या ठिकाणी जी पत्रकार परिषद वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुरू आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये मी प्रथम आलेले सर्व पत्रकार मित्र व आपले चॅनलचे सर्व आलेले मान्यवर यांचं प्रथम या ठिकाणी स्वागत करतो व आज ही पत्रकार परिषद घेण्याचा विषय असा आहे की सरदे बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत आहेत दहा तारखेला त्याकरता सर्व बहुजन समाजातील सर्व आंबेडकरीवादी संघटनाला मी जाहीर आवाहन करतो का हा जो कार्यक्रम आंबोरे गावामध्ये जो होत आहे त्या गावामध्ये सर्वांनी बाळासाहेब आंबेडकरांची ताकद बळकट करण्यासाठी त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावा त्याचप्रमाणे राहुरी शहरामध्ये गेल्या सव्वीस तारखेला जी छत्रपती शिवरायांची जी पुतळ्याची जी, जी, जी विटंबना झाली होती त्या पुतळ्याच्या विटंबनेमध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर त्यांचे नावं निश्चित करून सर्व बहुजन समाजाला त्या विटंबनेतून बाहेर काढावे एवढी मी विनंती करतो व त्याचप्रमाणे राहुरी शहरातील व सर्व नगर जिल्ह्यातील परिवर्तनवादी संघटना असतील किंवा सर्व बहुजन समाजातील युवा कार्यकर्ते असतील ज्या कुणी संघटना ज्या कुणी वेगवेगळे हिंदुत्वादीच्या संघटना आमच्या बहुजनाच्या मुलांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विषय वे घालून वे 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 जे त्यांचे माते भडकवण्याचे प्रयत्न करीत आहेत त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक त्यांना इन्वॉल्व्ह होऊन या मार्गाने आज नगर जिल्ह्यामध्ये जातीवादी विषय मोठ्या प्रमाणात होत आहे हा विषय थांबवण्याकरता ही था पत्रकार पत्रकार परिषदेचे आयोजन केलेलं आहे मी सर्व बहुजनाच्या कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो त्याच्यामध्ये जा वे वेगवेगळ्या जातीचे लोक असतील परंतु बहुजन आल्यानंतर तिथं जातीचा विषयच नसतो सर्व बहुजनांच्या युवा कार्यकर्त्यांना मी जाहीर आवाहन करतो की सर्वांनी आपापल्या बुद्धीचा वापर स्वतःसाठी करावा महापुरुषांच्या विचारासाठी करावा परंतु जे कोणी विचाराचे लोक जे तालुक्यात म्हणा जिल्ह्यामध्ये म्हणा जे जाती जातीत विष पेरण्याचं काम करीत आहेत याच्यापासून सर्व बहुजन समाजाने सावध राहा एवढी विनंती करतो जे भीम केला बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळ्याची विटंबना करण्यात आली ती विटंबना होऊन आज आठ ते दहा दिवस झाले त्यानंतर पालकमंत्र्यांनी भेट दिली त्यांनी सांगितलं की आरोपी निष्पन्न आहे पोलिसांना आरोपी माहितीये तरी पण या राऊरी पोलीस स्टेशनचे पी आय किंवा येथील पोलीस हे आरोपी निष्पन्न करत नाही किंवा ते जनतेसमोर आणत नाही त्यामुळं राहुरी तालुक्यामध्ये जनतेच्या मनामध्ये रोष निर्माण होत आहे आणि रोष वाढत आहे त्यामुळं आम्ही राहुरी तालुक्यातील लोकशाही बचाव समिती ही सर्व आंबेडकरी चळवळ सर्व शिवप्रेमी अठरा पगड जातीच्या लोकांच्या ज्या संघटना आहेत त्या संघटना एकत्र येऊन आम्ही एक लवकरच बैठक घेऊन या पी आय आणि जाब विचारणा करता बैठक कर घेऊन या पोलीस स्टेशनवर विराट मोर्चा काढणार आहोत तर त्यांनी चार ते पाच दिवसामध्ये आरोपी हे निष्पन्न करावे हे या व्हिडिओ वी मधून मी सांगतो सार्वमंत न्यूज महाराष्ट्राला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा